फळ विक्रेत्याने 48 रुपये डझन या दराने 48 डझन केळी विकत घेतली आणि त्यातील एक डझन केळी नासली. ठीक आहे. आणि उरलेली सर्व केळी 72 रुपये डझन या दराने विकली. तर त्या या व्यवहारात त्यांना नफा झाला की तोटा झाला आणि झाला असेल तर किती नफा किंवा तोटा, किती रुपये झाला हा प्रश्न. आता प्रश्न नाही का काय होता, पहिलं आहे रुपये आणि गुणीला काय करा, गुणाकारामध्ये काय करा, त्याच्या डझन असं करा. ठीक आहे. आता रुपये आपले पहिल्यांदा किती रुपये याने केलेला आहे, 48 रुपये. ठीक आहे. आणि डझन किती झाले होते, 48 डझन झाले होते. आता काय करायचं आहे, दोनचा गुणाकार करायचा. काय करायचं की एकूण गोष्टी गुणीला त्याला काय भाव होता तो भाव, याला म्हणतात भाव. ठीक आहे. याचा जो काही भाव आहे ते 48 रुपये, म्हणजे 48 डझनसाठी नाही का या 48 दराने नाही का काय व्हायला, किती रुपये व्हायला लागले, ते एकूण बघूया. 48 गुणिला 48 करा. 8 8 64, 6 8 32, 32 आणि 6 38. ठीक आहे. पुन्हा 8 32, 3 4 चौक 16, 17 18 19, 4 10 1 10 13 1 2, 2304.
2300.
हे काय झाले, 2304. हे काय झालेलं आहे, एकूण केळी, एकूण रक्कम. आता नाही का काय करायचंय तुम्हाला, त्यांनी पुढे प्रश्न विचारलेला होता. हा झालेला आहे पहिला भाग, एवढा संपलेला आहे. आता काय झालं, त्याने विकत घेतली, त्यातील एक डझन केळी नासली. एक डझन केळी नासली म्हणजे 48 डझन मधली एक डझन जर नासली, समजा एक डझन गेली, तर 48 ऐवजी आता 47 डझन झाले की नाही?
हो सर.
एक डझन नासली ना, कशातली, त्या 48 मधलीच एक नासली. उरलेले सर्व केळी 72 रुपये डझन. आता मात्र भाव त्याचा 48 रुपये डझन नाही, भाव त्याचा वाढला, भाव वाढला. 48 रुपये डझन ऐवजी आता काय भाव झाला त्याचा, 72 रुपये झाला.
72.
पहिल्यासारखाच गुणाकार करायचा, 72 गुणिला
47.
47, 7 2 14, 14 4 हातचा आला 1, 7 7 49, 49 आणि 50, 4 2 8, 4 7 28, 4 8 8 आणि 5 किती व्हायला लागले, 13, 13 3, हातचा आला 1, किती व्हायला लागले याचे,
13. 13 3.
3300.
3300.
84.
आता बघा, हे अगोदरची गोष्ट आहे. ठीक आहे, हे अगोदर आणि हे नंतर, नंतरच्या मधून अगोदरची वजा करायची. आता पहा, 2304 पेक्षा 3384 मोठा आहे की नाही?
हो सर.
मग जास्तला जर विकले असते तर नक्की नफा झाला की तोटा?
नफा.
मी 100 रुपयाची वस्तू जर 200 ला विकली तर मला नफा झाला की तोटा?
नफा.
मग आता हे 2304च्या वस्तू 3384 ला विकल्या, नफा की तोटा?
नफा.
नफा. मग कसं करायचं बघा, नफा बरोबर कोणत्या रकमेतून कोणती काढायचे? 3384
84 मधून 2304.
किती राहिले? करा बरं. 3384 वजा 2304. चारातून चार गेले शून्य, एक आठ, तीनातून तीन गेले शून्य, तीनातून दोन दोन गेले एक, 1000 1080 रुपये काय झाला त्याचा नफा.
80.
त्यांनी विचारलं होतं, नफा झाला की तोटा झाला? तर त्याच्यात काय झालेला आहे? नफा. 1080 रुपये नफा झालेला. अशा पद्धतीने आपल्याला काढता येतं.